गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
आज आम्ही काळभैरी चरणी नारळ अर्पण करून प्रचाराची सुरुवात केली आहे. मला उमेदवारी दिल्याबद्दल आदरणीय सावकार साहेब, पालकमंत्री आंबेडकर साहेब, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील व आदरणीय खासदार आमचे मुन्ना महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील आणि गडहिंग्लजच्या आमच्या नेत्या स्वातीताई व आमचे जनस्वराज पक्षाचे नेते रमेश अण्णा यांचा मी आभारी आहे.
जनता दल, जनसुराज, शिवसेना आणि भाजप या महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ आज काळभैरव चरणी नारळ अर्पण करून करण्यात आला. त्यावेळी सर्व पक्षांनी एकत्रित येत काळभैरव चरणी गडहिंग्लजच्या विकासासाठी या महायुतीला विजयी करण्याचा निर्धार काळभैरव चरणी व्यक्त केला.
जनता दल, जनसुराज्य शक्ती पक्ष, भाजप आणि शिवसेना युतीच्या आजच्या प्रचाराच्या शुरा- शुभारंभ प्रसंगी इथं उपस्थित सर्वच पक्षांचे मान्यवर प्रमुख नेते आणि सर्व उपस्थित उमेदवार, जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून मी सगळ्यांनाच असं आव्हान करू इच्छिते की ही जी युती आहे, या युतीला आम्ही काळभैरीच्या चरणी आज साकडं घालायला आलोय की या युतीला भरघोस यश, आमचे नगराध्यक्ष आणि इतर सर्व बावीस उमेदवार प्रचंड मताधिक्यानं निवडून यावेत आणि गडहिंग्लजचा विकास, शाश्वत आणि सर्वांगीण विकास करण्याची शक्ती आणि ताकद आम्हाला काळभैरीनं द्यावी अशी विनंती करायला आम्ही आज काळभैरीच्या चरणी लीन व्हायला इथं सगळेजण आलेलो आहे. आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्र शासनातले सर्व प्रमुख पक्ष म्हणजे भाजप, भाजपचे आदरणीय मुख्यमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक साहेब, चंदगडचे आमदार भाऊ शिवाजीराव पाटील साहेब, अमोलदादा असतील किंवा जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आदरणीय विनय कोरे सावकर साहेब असतील, त्याचबरोबरीनं शिवसेनेचे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेब असतील, या सगळ्यांच्या आशीर्वादानं गडहिंग्लजचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, गडहिंग्लजचं गावपण टिकवण्यासाठी आणि गडहिंग्लज भयमुक्त शहर करण्यासाठी या सगळ्यांचाच आम्हाला आशीर्वाद असेल आणि आम्हाला विश्वास आहे, आमची खात्री आहे की ही युती गडहिंग्लजचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना आव्हान करू इच्छिते की आम्ही काळभैरीला साकडं घातलेलं आहे, तुम्ही सुद्धा आशीर्वादाचा मत आम्हाला द्यावं अशी विनंती तुमच्या निमित्तानं मी करते. काळ
नावानं श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय.
जनसुराज्यचे नेते सन्माननीय विनयरावजी कोरे सावकार यांच्या प्रयत्नातून ही साकारलेली महाआघाडी जनता दलाच्या नेत्या स्वातीताई कोरी, भाजपचे सर्वेसर्वा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादानं जिल्ह्यातील नेते खासदार म्हणून धनंजय महाडिक साहेब, अमल महाडिक साहेब, चंद्रकांतदादा पाटील साहेब, तसंच ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार प्रकाशराव आंबेडकर साहेब आणि चंदगड विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेब या सर्वांच्या प्रयत्नानं एक ताकदवान म्हणा किंवा एक तुल्यबळ आघाडी या ठिकाणी झालेली आहे. या आघाडीचा प्रचार शुभारंभ या ठिकाणी करतोय. तालुक्याचं ग्रामदैवत काळभैरव या चरणी आपण सर्वांनी नतमस्तक होऊन या ठिकाणी आशीर्वादाचा नारळ या ठिकाणी अर्पण करून या भव्य दिव्य आघाडीचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत. या सर्वांच्या मदतीनं सगळ्यात महत्त्वाचं काय या ठिकाणी असेल तर उमेदवार जे आहेत हे सर्वसामान्य घराण्यातल्या जमिनीवर पाय ठेवणारे उमेदवार आहेत. आकाशात पाय कोणाचा गेलेला नाही. आज सत्ता दिल्यानंतर सुद्धा आमचे पाय जमिनीवर, आम्हाला एक हजार मतं जर जनतेने दिली तर पहिला आमचं एकचा आकडा शेवट शून्य असेल आणि ते शून्य काम आमचंच शून्य हे कशासाठी असते, एक हजार मतं आम्हाला मिळाली तर त्यातले शून्य हे म्हणजे आम्ही नेहमी शून्य ह्या रूपात आम्ही काम करणार आहे. म्हणजे आमचा अहंकार नसणार आहे, आमचा मीपणा नसणार आहे, आमचा नगरसेवक कुठलाही या ठिकाणी नसणार नाही. त्याच्यामुळं गडहिंग्लजच्या जनतेनं भरभरून या ठिकाणी युतीला मतदान करावं आणि अशा पद्धतीची ग्वाही या ठिकाणी आणि काळभैरीचरणी आम्ही साकडे या ठिकाणी घालतोय आणि सर्वांच्या वतीनं काळभैरीला पुन्हा एकदा साकडं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता दल, जनस्वराज्य, भाजपा आणि शिवसेना या सर्व पक्षांची महायुती झाली. काळभैरी चरणी अशी प्रार्थना करतो की ही महायुती अशी चांगली फुलत फुलत जावो आणि सर्व गडहिंग्लजकरांनी यांना भरघोस मतांनी विजयी करावं आणि सर्व शिवसैनिकांना पण हे करतो की वर आपल्या वरिष्ठांनी जो आदेश आपल्याला दिलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला जायचं आहे आणि सर्वांनी एकमतानं एक दिलानं महायुतीचं काम करून महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणायचं आहे. यासाठी आपण सगळ्यांनी कष्ट घ्यायचं आहे.
भाजपा म्हणजे प्रथम देश, नंतर पक्ष, आणखी नंतर मी या तत्वानं चालणारा शिस्तप्रिय पक्ष. या पक्षाच्या जे ज्येष्ठांच्या सूचनेनुसार चंद्रकांतदादा पाटील साहेब, खासदार धनंजय महाडिक साहेब, अमलसाहेब महाडिक, शिवाजीराव पाटील साहेब यांच्या आदेशानुसार गडहिंग्लजमध्ये महायुती करण्याचं ठरवलं. ही यशस्वीरित्या वाटचाल करत हे सुरुवात केलेली आहे. समोरच्या पार्टीला धडकी भरणारी ही युती आहे, महायुती आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण आज जर आमच्या युतीमधले हे सर्व घटक पक्ष आणखी उमेदवार जर बघितले, आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारापासून सर्व बावीस उमेदवार जर पाहिले तर सर्वसामान्य कुटुंबातील आणि कुठल्याही प्रकारचा गालबोट नसणारे सर्व उमेदवार आहेत. त्याचाच परि परिणाम म्हणून आम्ही सर्वजण आजच जाहीर करतोय की आमची महायुती या ठिकाणी काळभैरीच्या आशीर्वादानं विजयी झालेली आहे. आणि म्हणूनच मी गडहिंग्लजकरांना आवाहन करतो की तुम्ही आम्हाला भरघोस मतानी मताच्या रूपात आशीर्वाद द्यावं हीच विनंती करतो. आणि गडहिंग्लजच्या पुढच्या वाटचालीमध्ये तुम्हा सर्वांचं सहकार्य असंच मिळत राहील ही इच्छा व्यक्त करतो.
आपण गडहिंग्लजच्या ग्रामदैवत श्री काळभैरव यांच्या आशीर्वादानं आपण गडहिंग्लजकरांना एक शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून हे भारतीय जनता पार्टी, जनता दल, जनसुराज्य व शिवसेनेच्या वरिष्ठ नेते मंडळींच्या आशीर्वादाने हे घडलेलं युती, ह्या युती हे यशस्वी ठरण्यात मला काही शंका अजिबात नाही आहे. कारण जो भारतीय जनता पार्टीचा जो भारतामध्ये ते विकास चाललाय हे सर्वांनीच भारत देशामध्ये आता बघत आहे. अनेक बदल ह्या काही पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या केंद्राच्या स्तरावरती असो, राज्याच्या स्तरावरती असो, जिल्ह्याच्या स्तरावरती असो, आपल्या गडहिंग्लज तालुका आणि गडहिंग्लजच्या शहराच्या दृष्टिकोनानं जे काय शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनात पावलं टाकत आहे त्यात ह्या येणाऱ्या नगरपालिकेला पण आपण शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून नेऊन जाणार ह्याच्यात अजिबात शंका नाही. आणि गडहिंग्लज शहरातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना एक विनंती करतो, ह्या महायुतीला मताच्या रूपानं भरघोस आशीर्वाद देऊन प्रचंड मताने निवडून द्यावा एवढंच विनंती करतो.
भारतीय जनता पार्टी, शिंदेगट शिवसेना, जनता दल, जनस्वराज ही महायुती झालेली आहे. जसं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, त्याच पद्धतीने गडहिंग्लजचा विकास सुद्धा ह्या महायुतीच्या अंतर्गत असाच विकास आम्ही भरघोस निधीच्या माध्यमातून करू इच्छितो आणि तो काळभैरीच्या प्रा चरणी प्रार्थना करतो आणि आशीर्वाद घेतो की ह्या महायुतीला यश मिळू दे आणि आघाडी मिळू दे.
देशाचे नेते नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील, मुन्ना महाडिक, शिवाजीराव दादा पाटील, पालकमंत्री आबिटकर साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने नेतृत्वाखाली आदरणीय आमच्या नेत्या स्वातीताई यांच्या पुढाकारानं आज या ठिकाणी काळभैरीच्या चरणी आज प्रचार शुभारंभ चालू आहे. आज या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं एवढंच सांगू शकतो, गडहिंग्लज नगरीतल्या सगळ्या तमाम जनतेला आणि मतदारांना, सर्वसामान्यांची ही महायुती आहे, सर्वसामान्य गोरगरीब कष्टकऱ्यांची ही महायुती आहे. बावीसच्या बावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष या सर्वांना भरभरून तुम्ही मतं द्यावे आणि सेवा करण्यासाठी, नगरी सेवा करण्यासाठी यांना संधी द्यावी, अशा पद्धतीने काळभैरी चरणी मी नतमस्तक होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सगळ्यासाठी माझ्याबरोबर बाळासाहेब पाटील, बाळासाहेब मोरे मामा, बाळेश अण्णा नाईक, संदीप नाथ बुवा, संजय संगपाळ, प्रीतम कापसे, अजित विटेकरी, उदय कदम, बाळासाहेब गुरव, आनंद पेडणेकर, अनिल कुराडे सर, अमजदभाई, रमेश पाटील सर, बस्ताडे मामा, विजय फुटाणे, सागर गंधवाले, सुभाष निकम सर, रमेश कोरी, सगळ्यांचे मी आभार मानून प्रचाराला सुरुवात करतोय.
गडहिंग्लज शहराला भयमुक्त करून शाश्वत विकासासाठी ही महायुती नेहमीच कटिबद्ध राहील असा ठाम निर्धार यावेळी जनगर्जना लाईव्हशी बोलताना या सर्व उमेदवारांनी व्यक्त केला.
गडहिंग्लजमध्ये कुठल्याही पॅनेलचा प्रचार करत असताना काळभैरीचं दर्शन घेतलं जातं, माद्याळमध्ये सोमलिंगाचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतले जातात. त्याप्रमाणे नगराध्यक्षासह बावीस उमेदवार आमचे निवडून आले पाहिजेत असं साकडे या ठिकाणी सोमलिंगाला आम्ही घातलेला आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.